तर छत्रपती संभाजीनगर येथील पुष्प प्रदर्शन, तर त्याला भेट द्यायला आलो आम्ही आलेलो आहोत. तर बघू शकता तुम्ही झाडं खूप सुंदर असतं, बघण्यासारखं असतं. हे गुलाबाची फुलं आहेत, ते असे ठेवतात, गुलाब पुष्प किती मोठमोठे, ते येल्लो कलर. खूप छान म्युझिक सुरू आहे आणि सोबत हे फुलांचा आनंद. यांनी मान टाकली आहे, पण कलर खूप छान आहे, युनिक आहे. खूपच छान. तर कौटुंबिक न्यायालय परिसर छत्रपती संभाजीनगर येथे पुष्प प्रदर्शन आयोजित केलं आहे. कालावधी खूप कमी असतो, पण तरी असो. डबल पेटलमध्ये निशिगंध, हे झेंडू. आता इथं फोटो सेशन वगैरे सुरू आहे, त्याच्यामुळे जसं जमेल तसा मी व्हिडिओ बनवते. ही झेंडूची ऑर्किड किती सुंदर कलर आहे. मी पहिल्यांदा बघते, खूपच छान लाईट कलर आहे. आणि इथे प्लांट्स पण तुम्ही मिळतात बाहेर, खूप छान छान स्टॉल आहे आणि खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला इथे प्लांट्स पण मिळतील. शो प्लांट म्हणजे स्नेक प्लांट, जेड प्लांट माफक दरात आहे आणि खतं पण आहेत. हे लॅव्हेंडर आहे I think, नाही नावं पण दिलेली आहेत त्यांनी.
हे हंगामी फुलं असतात हा? ते हंगामी फुलं आहे. कोणत्या हंगामात कसं हे लावायचं ते कळतं.
जरबेरा,
वाळलेले.
हे डेहली आहे, खूपच छान आहे,
याला
बघू शकता तुम्ही. दरवर्षी प्रदर्शन असतं हे, पण याचा कालावधी खूपच कमी असतो. तर
ते ग्रीन हाऊस मध्ये हे ना.
इथे बुकेस तयार करून ठेवले त्यांनी, बघू शकता. मक्याची कणसं, परत हे जे दोडकं असतं त्याचं बघू शकता तुम्ही, नारळाच्या करवंट्या, म्हणजे काय म्हणतात ना, अन्न उपयोगी जे आपण म्हणतो त्याच्यापासून तयार केलेलं हे बुके, बुकेचं डिझाईन हेही तसंच आहे.
आज के दिन है.
पॉइन्सेटिया. आता हे शो प्लांट्स आहेत तिकडे, बघू शकता तुम्ही. प्रथम पारितोषिक दिलं इथं, खूपच छान. हे ॲडेनियम आहे, जेरेनियम. आता जेरेनियम तुम्ही लावू शकता उन्हाळ्यात, हे खूप छान बहरतं आणि खूप कलर आहेत जेरेनियममध्ये. हे क्रॉसुला किंवा जेड प्लांट. बोन्साईचे काही प्रकार आहेत. बोन्साई चिकू बघू शकता तुम्ही, चिकू पण लागलेले आहेत झाडाला छोटे छोटे. हे वडाचं आहे बोन्साय, वड, पिंपळ, हे बहुतेक जांभळाचं आहे आणि हे शो प्लांट आहे. हे बघा ॲडेनियम किती मोठं आहे आणि पूर्ण फुलं आलेले आहेत. खूपच छान आहेत प्लांट्स. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, तर बाकी त्या साईडला तुम्ही जे सकुलंट प्रकार आहे, परत आपलं कॅक्टस आणि शो प्लांट्स, तर तिकडच्या साईडला ते प्लांट्स आहे पूर्ण, तर बघू शकता. तर नक्की भेट द्या जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरचे रहिवासी असाल तर. कौटुंबिक न्यायालय परिसर आणि बहुतेक हा लास्ट डे असेल, संडे. ओके, thank you पन्ना. तर छत्रपती संभाजीनगर येथे पुष्प प्रदर्शन, तर आज संडे आणि दोनच दिवस असतंय, आज लास्ट डे. तर सुमित नर्सरीचं हे लँडस्केप आहे, बघू शकता तुम्ही.
तुम्ही इथं आहे का?
मी माझा हा सेकंड व्हिडिओ आहे आणि एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण प्रदर्शनातली जी झाडं वगैरे होती ती कव्हर नाही होणार, म्हणून मग मी सेकंड व्हिडिओ बनवते. तर बघू शकता तुम्ही, हे पेंटास आहे, पेंटासची व्हरायटी आहे सगळी ही. आणि क्रोटान वगैरे, कन्हेर खूपच छान. आणि हे ड्रेसिना, बांबू पाम. आणि बघू शकता खूपच सुंदर लँडस्केपिंग केलेलं आहे. सिद्धी रोज नर्सरी, हे सावंगीचं जळगाव रोडला आहे ही नर्सरी, माहिती आहे मला. खूपच छान सजावट केली त्यांनी, तुम्ही बघू शकता. इथं असं लँडस्केपिंग केलं जातं आणि प्राईस डिस्ट्रीब्युशन होतं इथं, म्हणजे प्राईस दिले जातात. हे इंडुरन्स कंपनी जी आहे वाळूची, तर हे त्यांचं आहे. खूपच सुंदर आहे. मोस्टली इंडुरन्स आणि व्हेरॉक वाळूच्या ह्या ज्या दोन कंपन्या आहेत त्यांचाच नंबर लागतो. हे इम्पेशन्स आहेत, खूपच सुंदर कलर आहे इम्पेशन्सचा, लाईट लाईट पिंक. खूपच सुंदर. आता हे केळीचं झाड आहे का काय मला माहित नाही, पण बघा किती मोठं आणि किती छान आहे ते. झाडांची नावं काही दिलेली नाही त्यांनी, पण इकडे ड्रेसिनाचे खूप मोठे मोठे आहेत. तर असं हे प्रदर्शन एक वेळ अवश्य अवश्य भेट द्या. मध्ये पीस लिली ठेवलेले. तर छत्रपती संभाजीनगर इथे जे कौटुंबिक न्यायालय परिसरात पुष्प प्रदर्शन आहे, तर बोगनवेलियाची एक वेगळीच व्हरायटी इथे मी बघितली आणि मुद्दाम व्हिडिओ बनवते आहे. तर फुलांच्या ज्या पेटल्स आहेत त्या पण खूप वेगळाच आकार आहे, बघू शकता तुम्ही.
आणि बाकी पण आहे मनी प्लांट वगैरे. हँगिंग पॉट्स आहेत सगळे इथं. हे वंडरिंग ज्यू. पण विशेष आकर्षण हे हे बोगनवेलिया आणि तो हँगिंग पॉटमध्ये लावलेला आहे त्यांनी आणि ते खूपच सुंदर दिसतंय.